गणपती विसर्जन होतात आहे आता. आरती वगैरे झाली आहे, आता विसर्जन होतात आहे.
हा, तू जा खाली.
मोरया मोरया.
थांब तू जाऊ. नाही गेला तो, कर ना व्हिडिओ.
मधला दाबायचा.
अरे होय, तू जातोस ना? पाठ काढतायत पाठ.
गणपती बाप्पा. दुसरा गणपती पण निघाला विसर्जनासाठी.
हा.
बाप्पा निघाले. मोरया मोरया. ही कोंड खूप मोठी आहे, खूप उंड पण आहे. याच्यात मोठे मोठे गणपती पण विसर्जन होतात. हे बघा किती मोठे गणपती आहेत, ते सुद्धा विसर्जन होतात इथे. हे बघा. मोरया मोरया. गणपती बाप्पा विसर्जन होतात आहे. विसर्जन झाले. गणपती बाप्पा सर्वांची इडापिडा दूर कर, सर्वांना सुखपती दे आणि काय चुकलं असेल तर माफ कर बाबा. आणि पुढच्या वर्षी लवकर ये. कोकणातलं गणेश विसर्जन. आमच्या वाडीतले आता सर्व गणपती विसर्जन झाले. दीड दिवसाचे, सात दिवसाचे, अनंत चतुर्थीपर्यंतचे. आता सर्वजण मजा करतात आहेत.